Star प्रवाहवरील Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या म्हणजेच 12 सप्टेंबरच्या भागात काव्या आणि पार्थमधले गोड क्षण आपल्याला पाहायला मिळतात. तेव्हाच तिथे मानिनी येते आणि गॅसवर दूध ठेवलंय हे कारण सांगून पार्थला रूम बाहेर पाठवते. मानिनीला बघताच काव्या तिचे दागिने काढून मानिनीला देत तिच्यासोबत बोलत असते. तितक्या दागिन्यांसोबत काव्या तिचं मंगळसूत्र सुद्धा काढायला जाते. तेव्हा मंगळसूत्र काढण्याची एवढी घाई आहे तुला, असं मानिनी काव्याला म्हणते. आणि लग्नाआधी तुझं अफेअर होतं हे मला कळलंय आणि ते लग्नानंतर सुद्धा सुरू आहे असं मानिनी काव्याला सांगते. तर जसा तुझा भूतकाळ होता तसाच पार्थचा सुद्धा होता. नंदिनी कायम त्याच्या डोळ्यासमोर आहे, पण तरीसुद्धा पार्थने त्याचा भूतकाळ मागे सोडला, तुझ्याकडे मैत्रीचा हात पुढे केलाय. आपला भूतकाळ मागे सोडून पुढे जाण्यासाठी खूप मोठं मन लागतं आणि ते तुझ्याकडे नाहीये असं मानिनी काव्याला ऐकवते. पण काव्या मानिनीला मध्येच थांबवते आणि माझं लग्नाआधी अफेअर होतं हे मी मान्य करते, पण लग्नानंतर माझं कोणासोबत अफेअर नाहीये. अर्धवट माहितीच्या आधारावर तुम्ही मला फटकाराल अशी अपेक्षा नव्हती. माझी चूक असेल तर मी स्वतःहून माफी मागते, पण जर माझी चूक नसेल तर मी कोणाचं ऐकून घेत नाही असं काव्या मानिनीला सांगते. मालिकेच्या आगामी भागात काव्या मानिनीला तिचा आता कोणासोबत संबंध नसल्याचं सांगते. तर नंतर काव्या जीवाला घडलेला प्रकार सांगते. तितक्यात मानिनी तिथे येते. तेव्हा तर जीवासोबतच काव्याचं अफेअर होतं हे सत्य मानिनीला कळेल का? मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका Lagnanantar Hoilach Prem दररोज संध्याकाळी 7 वाजता फक्त स्टार प्रवाहवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.